संकल्प देश रक्षणाचा, राज्याच्या विकासाला गती देण्याचा. भाजपा, शिवसेना, राष्ट्रवादी, रिपाई, इंडिया आघाडीचे उमेदवार नितेश नारायण राणे यांना कमळ या चिन्हासमोरील बटन दाबून प्रचंड बहुमताने विजयी करा. तसेच निलेश नारायण राणे यांना धनुष्यबाण या चिन्हासमोरील बटन दाबून प्रचंड बहुमताने विजयी करा. मतदान बुधवार दिनांक वीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी सकाळी सात ते सायंकाळी सहा वाजेपर्यंत.